अक्कलकोट निवासी दत्तावतारी व श्री दत्त संप्रदायातील श्री दत्तात्रेयांचे चौथे अवतार असलेले श्री स्वामी समर्थ महाराज व त्यांचे मूळ स्थान असलेल्या येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात श्री दत्त जयंती उत्सव अपार श्रद्धेने व मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला. पहाटे 5 वाजता मंगलमय वातावरणात देवस्थानचे पुरोहित मोहन महाराज पुजारी यांच्या आधिपत्याखाली मंदार महाराज पुजारी व व्यंकटेश पुजारी यांच्या हस्ते मंदिर समितीचे चेअरमन, माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक महेश इंगळे यांच्या उपस्थितीत श्रींची काकड आरती संपन्न झाली. यानंतर स्वामी भक्तांना दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. भक्तांच्या वाढत्या गर्दीमुळे स्वामी भक्तांचे नित्यनियमाने होणारे अभिषेक आज बंद ठेवण्यात आले होते. सकाळी 11:30 वाजता देवस्थानात श्रींचा नैवेद्य आरती सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. दत्त जयंतीनिमित्त राज्याच्या कानाकोपऱ्यातून दिंडी व पालखीसोबत पायी चालत निघालेली स्वामी भक्तांची स्वारी आज अक्कलकोटी विसावली. यामध्ये रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, भांडूप, मुंबई, बार्शी, भातंब्रे इत्यादी परगावाहून येणाऱ्या पालखी व दिंडीचा सहभाग होता. या दिंडी व पालखीसोबत आलेल्या सर्व स्वामी भक्तांची भोजन व प्रसादाची व निवासाची सोय देवस्थानच्या भक्त निवास येथे करण्यात आली होती. पहाटे 5 पासून रात्री 10 पर्यंत दिवसभरात हजारो स्वामी भक्तांनी दत्तावतारी स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन तृप्त झाल्याची भावना व्यक्त केली. सर्व स्वामी भक्तांचे दर्शन सुलभतेने होण्याकरता मंदिर समितीच्या वतीने सर्व स्वामी भक्तांना रांगेत व टप्प्याटप्प्याने दर्शनास सोडण्यात आले. भक्तांचे दर्शन सुलभतेने होण्याकरता मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिराचे कर्मचारी, सेवेकरी यांनी परिश्रम घेतले. दिवसभरात श्री दत्त जयंतीनिमित्त आमदार सिद्धाराम म्हेत्रे, ठाण्याचे assistant police commissioner Dhote madam, Solapur चे लेखापाल संजय मर्दा, औरंगाबादचे विधिज्ञ अतुलचंद्र वर्मा, सुरतचे सुप्रसिद्ध व्यापारी हिराबेन कांकरिया, अहमदनगरचे सुप्रसिद्ध नेत्ररोगतज्ञ डॉक्टर प्रकाश कांकरिया, कोल्हापूरचे निस्सीम स्वामी भक्त सुहास पाटील आदींसह विविध मान्यवरांनी स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. दिवसभरात कोणतेही अनुचित प्रकार घडू नये व स्वामी भक्तांच्या सुरक्षिततेकरता पोलीस बंदोबस्त नियुक्त करण्यात आला होता. दुपारी 4 ते 5:30 यावेळेत देवस्थानच्या विश्वस्ता उज्ज्वलाताई सरदेशमुख यांच्या आधिपत्याखाली सत्संग महिला भजनी मंडळाच्या वतीने दत्तजन्म आख्यान वाचन व दत्त सांप्रदायिक भजन होऊन 6 वाजता पुरोहित मोहन पुजारी व मंदार महाराज यांच्या आधिपत्याखाली व्यंकटेश पुजारी यांच्या हस्ते पाळणा पूजन, चेअरमन महेश इंगळे, प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते आरती होऊन असंख्य स्वामी भक्तांच्या उपस्थितीत दत्तजन्म सोहळा देवस्थानच्या ज्योतिबा मंडपात संपन्न झाला. या सोहळ्याप्रसंगी समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, संपतराव शिंदे, दयानंद हिरेमठ, विजयदास, प्रदीप झपके, श्रीशैल गवंडी, गिरीश पवार, मोहन जाधव, अमर पाटील, ज्ञानेश्वर भोसले, बाळासाहेब घाटगे, प्रदीप हिंडोळे, महादेव तेली, नरेंद्र शिर्के, सचिन हन्नुरे, सागर दळवी, सचिन पेटकर, चंद्रकांत गवंडी, नरसप्पा मस्कले, रामचंद्र समाणे आदी उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.